उकडीचे मोदक बघितले का? किती छान असे एकदम सारण पण शेवटपर्यंत भरलेलं आणि एकदम परफेक्ट असे पांढरे शुभ्र हे मोदक मी बनवले. म्हटलं चला तुमच्यासोबत पण ही रेसिपी मी शेअर करते. एकदम छान असे हे मोदक मी बनवलेले आहे. त्यामध्ये काही चुकी न होता एकदम व्यवस्थित परफेक्ट असे एकदम तोंडात टाकल्या टाकल्याच विरघडणारे हे मोदक. तुम्ही बघू शकता किती छान आपले हे मोदक झालेले आहे. सारण पण एकदम मस्त झालेलं आहे आपलं. तुम्ही पण ना गणपतीला हे मोदक खूप प्रिय आहे. तुम्ही पण हे मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवून घ्यायला मी इथे नारळ काढून घेतलं होतं, ओलं खोबरं होतं, नारळ होतं, ते फोडून मी त्यातलं सगळं काढून घेतलं होतं. म्हणजे आपल्याला जेव्हा आयत्या वेळेस लागेल तसं आपण बनवू शकतो. आता मी त्याला थोडं पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलं आणि मिक्सरला बारीक करून घेते. तुम्हाला जसं हवं आहे तशा पद्धतीमध्ये एकदम बारीक पण नाही करायचं, थोडं दाताखाली पण यायला पाहिजे, म्हणजे टेस्ट एकदम छान येते. ब बनवतो तर गणपती बाप्पासाठी, पण खातो तर आपणच. अशा पद्धतीने आता मी खोबरं एक वाटी खोबरं घेतलं आहे, ते छान मी बारीक करून घेते मिक्सरला. आता मी इथे कढई ठेवली आहे गॅसवरती. मी इथे स्टीलची कढई ठेवली आहे. तुम्ही स्टीलची कढई न वापरता तुम्ही जर्मलची वापरू शकता, म्हणजे जळत नाही त्यामध्ये. आता मी इथे तूप घालून घेतलं आहे थोडंसं. आता मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेतले. इथे मी काजू आणि बदाम घातले होते. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही घालून घ्यायचे. एकदम मंद आचेवरती फक्त त्यांना रोस्ट करून घ्यायचे. आता आपण जे खोबरं खवलं होतं, म्हणजेच आपण मिक्सरला जे खोबरं बारीक केलं होतं ते मी खोबरं घालून घेते यामध्ये. अशा पद्धतीने जर का तुम्ही हे मोदक बनवले तर एकदम परफेक्ट आपले असे हे मोदक तर रेडी होतात. आपलं खोबरं आपण छान भाजून घेतलं आहे, एकदम छान वास येतोय आता मस्त असा. आता मी यामध्ये एक वाटी मी खोबरं घेतलं होतं, तर मी अर्धा वाटी इथे गूळ घेतला आहे. त्याचं एकदम परफेक्ट हे प्रमाण आहे. पण तुम्हाला जर का कमी गोड किंवा जास्त गोड हवं असलं तर तुम्ही कमी जास्त करू शकता गुळाची क्वांटिटी. अशा पद्धतीनं खोबरं आणि आपला गूळ एकजीव होईपर्यंत छान भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं मस्तपैकी असं एकदम मंद आचच ठेवायची. गुळाचा आपल्याला पाक वगैरे असं करायचं नाही आहे, फक्त आपला वितळला का बस बंद करायचं. आता मी सर्वात शेवटी वेलची घातलेली आहे. सर्वात शेवटी वेलची जर घातली तर त्याचा एकदम खमंग असा वास सुटतो. तुम्ही जायफळसुद्धा थोडं घालू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर त्याचा पण वास खूप छान येतो. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर मी इथे गॅस आता बंद केलेला आहे आणि थंड व्हायला ठेवून देते.
आता दुसरीकडे मी कढाई ठेवली होती. आता ज्या वाटीने मी खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने मी इथे एक वाटी पाणी घेतलं. त्यामध्ये मी इथे तूप घालून घेतलं, थोडी साखर, मीठ असं घालून घ्यायचं. आता मला ते स्किप झालेलं आहे माझं ते. आता यामध्ये थोडं मी दूध पण घातलं होतं. तुम्हाला जर का पूर्ण दुधाचे करायचे असले तर खूप छान असे पांढरे शुभ्र होतात. मी अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं घेतलं होतं. आता हे छान कम मंद आचेवरती एकजीव करून घ्यायचं. ह्या वाटीचं प्रमाण आहे ते. आणि थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं, एक दोन मिनटं गॅस चालू ठेवायचं आणि बंद करून ठेवायचं. दहा मिनटांनी आपण हे कणिक बघतोय. आता थोडंफार थंड झालेले आहे आणि आतमध्येच ते शिजलेली आहे छान. जास्त वेळ गॅस चालू नाही ठेवायचा, कारण ते आपलं शा सा जे आहे कणिक ते जळते खाली. आता हे काढून घ्यायचं एका ताटामध्ये. हे थोडं गरमच असते तोपर्यंतच तांब्याच्या किंवा स्मॅशरच्या साहाय्याने आपण हे छान मळून घ्यायचं. ते आता आपल्या मी इथे ग्लास घेतला आहे, त्याला चिपट ग्लासाला चिटकते त्याच्यासाठी मी छान इथे तूप लावून घेतलं होतं. आता मी इथे स्टीमर पण ठेवला आहे. स्टीमरला मी स्टीमरच्या भांड्याला थोडं तूप लावून घेतलं आहे. माझ्याकडे इथे पान नव्हतं केळीचं, म्हणून मी इथे एक व्हाईट कपडा घेतलेला आहे आणि मी मोदक बनवून घेतले होते. छान आतपर्यंत सारण घुसलेलं आहे त्यामध्ये आणि ते फक्त पंधरा मिनटासाठी मी मंद आचेवरती स्टीम करायला ठेवून देते. अशा पद्धतीने आपले मोदक आता रेडी आहे. तुम्ही पण एकदा हे नक्की ट्राय करा. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.